नमस्ते मित्रांनो, Discovery of Medicinal Plants या माझ्या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सहज फिरत असताना काही शेतकरी मला भेटलेत आणि त्यांच्या हातामध्ये सायप्रसची स्पेसीज आहे, ज्याला लव्हाळा म्हटलं जातं किंवा लव्हाटा. तर मी त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की नेमका याचा काय वापर करतात. मला जरा सांगाल प्लीज? बोला.
हे गा गाडीला पुजाय चालतंय, खुरपी पासावा चालतंय, आयदान पुन्हा आवताचं साहित्य
बर
जागरासाठी चालतंय
ज-
सगळं.
सर्व म्हणा जागरासाठी.
बर बर ठीक. जागरासाठी
हा.
होय,
हा, हे लागतंय.
दसऱ्या दसऱ्यामध्ये जो जागर आहे किंवा जे खंडेनवमी आहे, खंडेनवमीला सर्व हत्यारांची पूजा केली जाते,
खंड हा दसऱ्यामध्ये हा त्या पूजा केली जाते.
पूजा करायची.
shashtrapooja, आणि त्या शस्त्रपूजेमध्ये या गवताचा लवाळ्याचा मान आहे.
हा, ह्या लवाळ्याच्या आहे.
मान आहे.
हा, त्यासाठी हा वापरला जातो.
ओके ओके. ह्या एवढंच वा म- असं मोठं का अजून काय मोठं होतं हे?
नाही, ह्याचं एवढंच असतंय, ह्याचं उंची वाढत नाही, एवढंच असतंय.
नाही, एवढंच.
एवढेच उंची. एक गोल दिसतंय, गोल आहे का चौकोनी आहे?
गोल गोल आहे, गोल आहे.
गोल आहे, गोल आहे, गोल
गोल आणि चौकोनी एक असते,
चौकोनी असते ते मग काय वापरतात ते, खरं ह्याला
चौकनी किती आता नडीला
ते नाही वापरायचा.
मान आहे
म्हणजे
वापरतात
पण त्याला मान नाही, वापर करायचा
चौकोनी चौकोनी खोडाचा आहे त्याचा वापर करायचा नाही आहे.
नाही.
नाही आहे.
हे हे हे
नाही, ते वापर करायचा नाही.
हे गोल
हे गो हां
खरा वापर ह्याचा.
गोल आहे, याचा वापर करायचा आहे.
गोल खोडाचा वापर करायचा आहे.
होय.
तर मित्रांनो बघा, आपले धार्मिक सण आणि वनस्पती याचा फार मोठा जवळचा संबंध आहे. त्यामुळं सर्वांनी या झाडाचं किंवा बाकी सर्व निसर्गाचं रक्षण करणं ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे. जर आपल्याला हे सणासुदीला मिळावं असं जर वाटत असेल दरवर्षी, तर याची जपणूक देखील झाली पाहिजे.
केले पाहिजे, केले पाहिजे.
धन्यवाद मला माहिती दिल्याबद्दल, आभारी आहे तुमचा सर्वांचा.
आभार आहे, आभार आहे.
मग तुम्ही ढाळा न्या.
मला पण दोन द्या, आमच्या पण घरात shashtrapooja आहे, मला दोन द्या. ओके, चला, मला पण लवाळे मिळालेले आहेत, आमच्याही घरी shashtrapooja होणार आहे, त्यावेळी निश्चितपणे याचं पूजन करतोय.
ओके.